मिरज येथे मोहरम आणि नवरात्र उत्सव पार्श्वभूमीवर दर्गा परिसर, गणेश तलाव, कृष्णा घाट येथे विद्युत टॉवर बसवण्याची मागणी MIM Miraj तालुकातर्फे महापालिका आयुक्त यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. मोहरम आणि नवरात्र उत्सव सण एकत्र आले आहेत. मोहरम सणाला मीरासाहेब दर्गा, बारा इमाम दर्गा येथे पंजे भेटीवेळी विद्युत प्रकाश कमी असल्याने चोरीचे प्रमाण जास्त असते. तसेच कृष्णा घाट आणि गणेश तलाव येथे दुर्गामूर्ती विसर्जन वेळी विद्युत प्रकाश कमी असल्याने चोऱ्यांचे प्रकार घडण्याची शक्यता आहे. यासाठी दर्गा परिसर आणि गणेश तलाव, कृष्णा घाट येथे विद्युत टॉवर बसवण्याची मागणी MIM Miraj यांच्याकडून महापालिका आयुक्त यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. बांधकाम अभियंता साजणे यांनी निवेदन स्वीकारले आहे. यावेळी सईद सौदागर, अरकान बेग, मोहसिन बागवान, मलिक मोमीम, फिरोन बागवान, मुन्ना मुजावर यांच्यासह सलीम मुजावर आणि आदी उपस्थित होते.
प्रकार वाढतात काय आणि बंदोबस्त पण चांगला असावा आणि ह्या गणपत तलाव आणि बाराइमाम आणि नदीवर काय नवरात्रीच्या दिवशी लाईटचा बंदोबस्त करून द्यावा.
तर MIMच्या वतीने एक नगरपालिकेला निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदन देण्याचं कारण असं की मोहरमच्या दिवशी आणि नवरात्राच्या दिवशी झालेली गर्दी, एक बाराइमाम दर्गा आणि आमच्या दर्ग्याच्या ठिकाणी मुलाखतच्या वेळी जे गर्दी झालेली असते, ह्या गर्दीमध्ये आम्हाला टावरची व्यवस्था करून द्यावी आणि नवरात्रीच्या 10व्या दिवशी जे मिरवणूक निघत्या त्या दिवशी गणेश तलावावर व कृष्णाघाटवर एक टावरची व्यवस्था करून द्यावी, विद्युत रोशनीची व्यवस्था हे MIMची.